Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत नगरपालिका निवडणुकीची धामधूम जोरात सुरू असताना कर्जतच्या राजकारणातील अनुभवी आणि 4 दशकांपासून सक्रिय असलेले माजी आमदार सुरेश भाऊ लाड प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. त्यांच्या सुनेच्या म्हणजेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांच्या प्रचारार्थ ते थेट मतदारांच्या संपर्कात दिसत आहेत. सुरेश भाऊ लाड हे कर्जतच्या राजकारणातील एक प्रभावी, संयमी आणि सर्वांशी सलोख्याने वागणारे नेतृत्व म्हणून ओळखले जातात. सरपंच, पंचायत समिती सभापती आणि सलग 3 वेळा आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. त्यांचा पुतण्या राजेश लाड आणि शरद लाड यांनीही नगराध्यक्ष व नगरसेवक म्हणून कार्य केले असून लाड कुटुंबाचा ठाम पाठिंबा डॉक्टर स्वाती लाड यांना मिळत आहे. 2019 विधानसभा निवडणुकीतील त्यांचा पराभव आणि मागील नगराध्यक्ष निवडणुकीत त्यांची कन्या प्रतीक्षा लाड यांचा पराभव झाल्याने सुरेश भाऊ लाड काही काळ राजकीय जीवनात कमी दिसत होते. मात्र विरोधी पक्षातील लोकही त्यांच्याकडे आदराने पाहतात, हे त्यांचे मोठे राजकीय भांडवल मानले जाते. सुरेश भाऊ लाड यांच्या कार्यकाळात कर्जत शहरात अनेक ठोस कामे झाली आहेत. कॉन्क्रीट रस्ते, बंदिस्त गटारे, नगरपालिका इमारतीचे बांधकाम आणि इतर विकास कामांमुळे त्यांची लोकप्रियता कायम आहे. शहरातील विरोधकांच्या घरी चहा पिऊन जाणारे सौम्य स्वभावाचे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आजही आहे. त्यामुळेच डॉक्टर स्वाती लाड यांच्या उमेदवारीस नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. आज प्रभाग क्रमांक 6 मधील बाजारपेठेत सुरेश भाऊ लाड स्वतः प्रचारासाठी उतरले. येथे महायुतीमध्ये भाजपाचे उमेदवार ऋषिकेश जोशी आणि शिवसेनेच्या उमेदवार सुचिता वांजळे यांच्या प्रचार सभेला त्यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधत कमळ आणि धनुष्यबाण या चिन्हांना मत देण्याचे आवाहन केले. प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक 6 चे उमेदवार ऋषिकेश जोशी यांनी नागरिकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षात घेता महायुतीला मोठ्या मताधिक्याने विजय मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
ते सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्माननीय नेते, आमचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, तसंच जिल्ह्याचे आमदार सन्माननीय प्रशांत दादा, या मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय महेंद्रशेठ थोरवे, तसंच माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या भरभक्कम पाठिंब्यावर आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आणि तुम्ही बघितलं की मोठ्या प्रमाणावर नारी शक्ती आमच्याबरोबर आहे आणि नारी शक्ती ज्याच्याबरोबर असते आणि सक्षम, सुशिक्षित आणि एकदम भरभक्कम नारीशक्ती आमच्या पाठीमागे उभी राहिलेली आहे आणि डॉक्टर स्वाती लाड यांना निवडून देण्यासाठी आज कर्जतकर सज्ज झालेले आहे. असं एकदम आल्हाददायक वातावरण कर्जतच्या महायुतीच्या बाजूने आहे. आम्ही सर्वजण अत्यंत नम्रपणे जनतेकडे जात आहोत. आमच्याकडे विजन आहे आणि नम्रपणे आम्ही सर्व जनतेला सांगत आहोत की महायुती केंद्रात व राज्यात सत्तेमध्ये आहे आणि जर कर्जतचा विकास करायचा असेल तर सर्वांनी महायुतीला एक सुशिक्षित आणि त्यांच्या मागे एक सक्षम भरभक्कम ज्यांचं पार्श्वभूमी आहे असं नेतृत्व आपण निवडून द्यायला पाहिजे, एवढंच मी आपणाला सांगेन.